समोरच्या माणसाच्या आयुष्यात तुमच्या या मथळ्यांमुळे एक वादळी येऊ हो शकतं त्यांच्या करिअरवर परिणाम होऊ शकतो त्यांची प्रतिमा डागाळली जाऊ हो शकते त्यांचं करिअर बर्बाद होऊ शकतं ते डिप्रेस होऊ शकतात ते आत्महत्या हो करू शकतो तुम्हाला काळजी वाटत नाही या गोष्टीची आपण आपला टीआरपी वाढवण्यासाठी आपण आपला एक सेट टार्गेट अचीव्ह करण्यासाठी कुठल्या थराला जाऊन बातमी करतो त्याचं किती वेगवेगळ्या पद्धतीनं आता फॉर एक्झाम्पल कालच मी ही बातमी वाचली आणि ती इतकी हर्टफुल होती बीडमधील हत्या प्रकरणात आता प्राजक्ता माळींचंही नाव जोडलं जातंय काय संबंध काय दोन गोष्टींचा आपण काय हेडलाईन्स करतो त्याचा समोरच्या माणसावर ही माझी आई रात्रभर झोपली नाही दीड महिना मला वाटत नाही तिला शांत झोप लागली असेल एक कमेंट नाही जी यांनी वाचली नाही हा माझा भाऊ यांनी सोशल मीडिया बंद करून टाकला सगळे अकाउंट डिलीट केले आज हा प्रसंग फक्त माझ्याशी निगडीत राहिलेला नाहीये हा माझ्या कुटुंबावर त्याचा परिणाम होतोय आणि अत्यंत वाईट परिणाम होतोय समाजामध्ये अशा पद्धतीनं प्रतिमा डागाळली जाणं एका मुलीची आणि स्पेशली फिल्म क्षेत्रामध्ये काम करण्या मुलीची ह्याला तोंड देणं अजिबात सोपी गोष्ट नाहीये